जय SCTवैदीक शेतकरी मित्र हो, प्रश्न तुमचे उत्तर आमचे या सत्रामध्ये आपलं स्वागत आहे. पराग गावंडे, आंबेगाव, जिल्हा पुणे या शेतकऱ्यांनी प्रश्न विचारला आहे की मी पंधरा गुंठे बेडवरती बीटची लागवड केलेली आहे. मी कृषी अमृतवरून पसरून टाकले, वैदिकचे सर्व प्रोडक्ट टाकलेले आहे, बी उगवण व्हायला लागलेली आहे, तर या स्टेजला मी काय करावं? भाजीपाला शेतकऱ्यांनी माझ्याकडे लक्ष देऊन ऐका. भाजीपाला हे जे पीक आहे हे कमी कालावधीचं पीक आहे, त्यामुळे त्याच्या स्टेजेस फास्ट वेगाने बदलत असतात. आपण जसं लहान मुलाला पुन्हा पुन्हा दिवसभरामध्ये ते अनेक वेळा खातं, मोठं माणूस जसं जसं लहान मूल मोठं होत जातं तसं तसं त्याच्या खाण्याच्या वेळा कमी होत जातात आणि जेव्हा ते आपल्यासारखं प्रौढ बनतं तेव्हा दिवसातून दोनच वेळेस खातं. तसंच आहे पिकाचं पण तसंच आहे. जेव्हा पीक लहान असतं तेव्हा तुम्ही त्याला लवकर लवकर ड्रेंचिंग केल्या पाहिजे, लवकर लवकर त्याच्या पोषणाच्या फवारण्या केल्या पाहिजे, क्रॉप चार्जर, त्याच्यानंतर फ्रूट चार्जरच्या फवारण्या, त्याच्यानंतर तुम्ही L S Q top base केलं पाहिजे, तुम्ही सॉईल चार्जर आणि एनर्जी बुस्टरचं ड्रेंचिंग केलं पाहिजे. हे पटपट केलं पाहिजे आणि खूप मोठं करण्यापेक्षा थोडं थोडं करा. म्हणजे एकराला तुम्ही डायरेक्ट पाच लिटर देण्यापेक्षा तुम्ही दोन दोन लिटर द्या, एक एक लिटर द्या, पण लवकर लवकर द्या. जसजसं तुमचं पीक मोठं होत जाईल तर तसं तसं तुम्ही अंतरा अंतराने तुझं अंतर वाढवत चाला आणि काही दिवसांनी तुम्ही आपल्या रेग्युलर शेड्यूलप्रमाणे या. लहान वयामध्ये ना आता थंडी चालू आहे, त्यामुळे तुम्हाला जे सॉईल चार्जरचं ड्रेंचिंग आहे ते तुम्हाला रिपीट करायचे आहे, लवकर करायचे आहे. यासाठी तुम्ही आपलं शेड्यूलही पहा आणि आपले जे अधिकारी आहे त्यांच्याशी संपर्क करा. पण एवढं लक्षात ठेवा की भाजीपाल्यासाठी आपल्याला सुरुवातीच्या काळामध्ये खूप लवकर लवकर ट्रीटमेंट करायची आहे, कारण वेगाने झाडाची वाढ होत असते आणि नंतर त्या ट्रीटमेंट त्याचं अंतर वाढवत चालायचं आहे. पाण्याचा वापर कमी करा, थंडी चालू आहे, पाणी द्यायचं असेल तर सकाळच्या वेळेस द्या, संध्याकाळी पाणी देऊ नका. अशा प्रकारे काळजी घेऊन आपण ट्रीटमेंट करा. धन्यवाद.